लोकसभा निवडणुकीचा निकाल आता उद्या समोर येईल, मात्र हा निकाल नेमका काय असेल याची धाकधूक किंवा याची उत्सुकता सगळ्यांनाच लागलेली आहे. पुण्यामध्ये सुद्धा काटेकी टक्कर पाहायला मिळू शकते. एक्झिट पोलच्या अंदाजानुसार महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ हे आघाडीवर असतील असा अंदाज बांधला गेलेला होता. मात्र महाविकास आघाडीचे उमेदवार रविंद्र धंगेकर यांना नेमकं काय वाटतंय हे आमच्या प्रतिनिधींनी जाणून घेतलं, आपण पाहूया.
रवींद्र धंगेकरजी, आम्ही बघतोय तुमचे कार्यकर्ते आतापासूनच तुम्हाला बुके द्यायला सुरुवात करतायत, मात्र जे एक्झिट पोलचे सर्वे आहेत तुम्ही बघितले असतील, काय सांगतायत?
हा, तुमच्याच चॅनलवर बघितलं आणि तुमचा चॅनल नेहमी बघतो मी, पण त्याच्यामध्ये एक्झिट पोलमध्ये असं दिसलं की मुरलीधर मोहोळ आघाडीवर आहेत, पण तुमच्याकडे कुठं अजून आकडा सांगितला नाही, आघाडीवर फक्त सांगितलं. पण ह्याच्यामध्ये अंदाज करणारे किती आले तरी नशिबाला मी आहे. अंदाज हा अंदाज राहतो, नशीब नशीब राहतं. आज पुणेकरांनी गेल्या तीन महिन्यामध्ये मी प्रचार दौऱ्यामध्ये यंत्रणेमध्ये अनेक पुणेकर त्याच्यामध्ये सामील झाले आणि अनेक पुणेकरांनी त्या मग सर्व जाती धर्माची लोक, मग कुठलाही पुणे शहरातला एकही अशी जात किंवा असा व्यक्ती राहिला नाही की तो माझ्याबरोबर काम करत होता. सर्वांनीच माझ्या पाठीशी आणि आशीर्वाद दिलेले मला दिसत आहेत.
तुमचा सर्वे तरी सांगा, काय आहे सर्वे? म्हणजे आम्ही बघितलं तुमचा तो एक मोबाईलमध्ये अख्खा सर्वे आलाय.
मी तुम्हाला सांगतो, मी सर्वेवर कधीच निवडणूक लढवत नाही आणि सर्वेवर माझा कधी विश्वास नसतो.
तुम्ही एवढा विश्वास कसा जिंकणार तुम्ही?
माझा विश्वास माझे पुणेकर आणि मी जिंकणार हे नक्की तुम्हाला सांगतो.
पुणेकर तुम्हाला कुठून लीड देणार मग?
कोथरूडमधनं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.